नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोठेही दिसेना पुजारी. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोठेही दिसेना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. धन्यवाद.